आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
नॅशनल सर्व्हिस स्कीम राष्ट्रीय सेवा योजना उद्घाटन समारंभ संपन्न. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी उद्घाटन समारंभ गोखले एज्युकेशन सोसायटीचे आर्ट्स अँड कॉमर्स आणि विज्ञान महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना NSS उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या समारंभासाठी उपस्थित कार्यक्रम अध्यक्ष प्राचार्य MR Meshram, उपप्राचार्य कदम, नांगरमोडा ग्रामपंचायतचे उपसरपंच नरेश पढेर, तसेच ग्रामपंचायत सदस्य गीता मोरघा, गंगू मोरघा आणि सिव्हिल इंजिनियर नितीन पाटील आणि कार्यक्रम अधिकारी अनंत आवडे भले आणि बांबरे हे उपस्थित मान्यवरांना प्रतिमेचे पूजन करून महाविद्यालयाचे संस्थापक गोसावी यांनी पंडित यांना श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजना गीत गाऊन कार्यक्रमास सुरुवात झाली. नांगरमोडा उपसरपंच, सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि उपप्राचार्य सर्वांनी मिळून विद्यार्थी मित्रांना शुभेच्छा दिल्या. राजाराम कोरडा यांनी विद्यार्थी मित्रांना आश्वासन दिले की भारतात कुठे पण जा, वसतिगृहाची आणि शिष्यवृत्तीची अडचण झाली तर ती दूर करू अशी हमीसुद्धा दिली. आणि महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सिरीन काझी हिने अतिशय आनंदात मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बांबरे यांनी केले तर आभार प्रदर्शन मंगेश भले यांनी केलेले आहे. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात होऊन अतिशय आनंदात कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी करण घुटे, Jee News Marathi, JAWHAR, Palghar.